जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी Priyanka, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण हरभऱ्याच्या डाळीपासून रेसिपी बनवणार आहोत. तर 1 कप हरभऱ्याची डाळ आपण भिजत घातलेली होती. यामध्ये आता आपल्याला लागणार आहे या मिरच्या आपण भाजून घेतलेल्या आहेत. कांदा एक मोठ्या आकारात आपण चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर आपण घेतलेली आहे आणि अर्धा इंच अद्रक आणि 5 ते 7 लसूण पाकळ्या आपल्याला बारीक करून घ्यायचेत मिक्सरमध्ये. आणि कढई गरम झालेली आहे, तेल सोडलेलं आहे 2 चमचे. यामध्ये आपण जिरी आणि मोहरी छान तडतडण्यासाठी टाकलेली आहे. जिरी मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये अद्रक लसूण पेस्ट पण टाकायची आहे, पण त्या अगोदर मी कढीपत्ता टाकणार आहे. तर आता अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. ही पण छान असा हलका गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आणि आता ह्यामध्ये मी कांदा टाकून घेतलेला आहे. तर कांदा भाजण्यासाठी थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. यामुळे आपल्याला कांदा पटापट भाजला जातो. आणि यावर मी कोथिंबीर सोडून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हलवून याला पण हलका गोल्डन रंग आल्यानंतर आपण जो ठेचा बारीक करून घेतला होता मिक्सरमधनं तो आपण यामध्ये टाकून छान असं मिक्स करणार आहोत, छान परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ठेचा मिक्स झालेला आहे. यामध्ये आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण डाळ यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि यामध्ये छान अशी डाळ अशी भिजलेली आहे, त्यामुळे आपली डाळ खूप लवकर शिजते. तर मी यामध्ये मसाले टाकलेले आहेत, हळद टाकले, गरम मसाले टाकलेत आणि पावभाजी मसाला टाकला आहे आणि धणेपूड टाकलेली आहे. याला छान परतून घेणार आहोत आपण आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण याला हलवून थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि ह्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटापर्यंत छान शिजल्यानंतर अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार होते. तर ही डब्यासाठी लहान मुलांच्या अगदी सोपी आहे.